राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठे निर्णय राज्य सरकारने घेतलेले आहेत. सर्व काही बातम्या पाहण्याकरिता व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, जिल्हा बँक कर्जमाफीच्या फेऱ्यात अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटींची थकबाकी, निवडणूक आश्वासनाने जबाबदार. सध्या स्थितीला लवकरात लवकर शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी अशी मागणी शेतकऱ्यांची. महत्त्वाची बातमी आहे, पीक विमा आमच्या हक्काचा, परभणीत शेतकऱ्यांचा एल्गार. लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची जेवढी रक्कम असेल ती अदा करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून. मोठी बातमी, दुष्काळ निधी शेतकऱ्यांच्या खात्यावरती, अखेर शेतकऱ्यांना दिलासा. खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले होते. पाणी टंचाई तर पाहायलाच मिळत होती, मात्र अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. एकशे सोळा कोटी रुपये तुमच्या देखील खात्यावरती आता जमा केले जाणार आहेत. तुमच्या जिल्ह्यात पीक विमा कधी मिळणार ते अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आजपासून खात्यावर एक हजार पाचशे रुपये होणार जमा. राज्यातील लाडक्या बहिणींसाठी फेब्रुवारीचा हप्ता वेळेच्या आधीच मिळणार आहे. कारण सध्या जर पाहायला गेलं तर लाडक्या बहिणींच्या थेट बँक खात्यामध्ये एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता जमा केला जाणार. कापूस घटला, सध्याची परिस्थिती, कोरड्या वातावरणाचा फटका, शेतकऱ्यांचे नुकसान, पत्र्याच्या घरात चटका बसला. सध्या जर पाहायला गेलं तर कापूस आता घटलेला आहे. दरामध्ये देखील चांगली सुधारणा अद्याप नाही. उपमुख्यमंत्री शिंदे यांना बॉम्बने उडवण्याची धमकी आलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना ही धमकी देण्यात आली. लाडक्या बहिणींसाठी गुड न्यूज आलेली असून आता आजपासून खात्यावर फेब्रुवारीचा हप्ता अर्थ खात्यातून मिळणार आहे रक्कम. महत्त्वाची बातमी, तूर खरे खरेदीला महत्त्वाचा प्रश्न मिटला. सरकार आता खासगी गोदामामध्ये तूर साठवणार असल्याची माहिती मिळते. शेतकरी मित्रांनो, कृषिमंत्री कोकाटे यांना मिळणार शिक्षा. एक हजार नऊशे पंच्याण्णवचे प्रकरण, कोर्टाने सुनावला कारावास. कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी सोयाबीनला जास्तीत जास्त तीन हजार नऊशे पन्नास रुपये दर, तर कमीत कमी तीन हजार. मी धक्का पुरुष झालोय असं म्हणणं उद्धव ठाकरे यांचं आहे. ते म्हटलेले आहेत की मी धक्का पुरुष झालोय, कारण की सध्यामध्ये त्यांच्या गटातील नेत्यांनी एकनाथ शिंदे यांच्या गटात प्रवेश केला. हमीभावाचे गाजर, सोयाबीन उत्पादकांनी लोकप्रतिनिधींची नाराजी. सोयाबीन अजून शेतकऱ्यांच्या घरातच, चोवीस टन सोयाबीन ताब्यात घेण्यास नकार, पुढील सोयाबीन खरेदी करण्यास अडचणी. सध्या स्थितीला हमीभाव कमीच.
शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारे अपडेट. शेतकऱ्यांच्या खात्यावरती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून तर जे आहे ते पीक विम्याची रक्कम जमा होत आहे. मात्र त्यातले त्यात दिलासा देणारी बातमी म्हणजे आता देशाचे नरेंद्र मोदी म्हणजे पंतप्रधान यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसानचा एकोणीसावा हप्ता जमा केला जाणार आहे. यामध्ये जिल्ह्यांची यादी आलेली आहे, कोणत्या जिल्ह्यात ते सांगणार आहे. पहिल्या टप्प्यात हे पैसे त्या जिल्ह्यात लवकर वाटप केले जाणार आहे. तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंट करून सांगा. तुमच्या जिल्ह्यात पैसे कधी मिळणार ती बातमी पुढे देऊ. महत्त्वाची बातमी, ई केवायसी केली, अनुदान कधी जमा होणार, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. मात्र काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे मिळणार आहेत. होय शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यातून व्हिडिओ पाहत आहात तुमचा जिल्हा कमेंटद्वारे कळवा. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट दिले जाईल, त्यासाठी सबस्क्राईब करणे गरजेचे आहे. एक लाईक नक्की करू शकता. शेतकऱ्यांना आता अनुदानाची प्रतीक्षा आहे. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण आता एक महत्त्वाची बातमी म्हणजे आता इनोवेज एक्क्याऐंशी हरभरा व्हरायटी तुमच्यासाठी जी आहे ती पाहायला मिळत आहे. भरघोस उत्पन्न जर घ्यायचे असेल तर ही व्हरायटी तुम्ही एकदा नक्कीच घेऊन बघू शकता, कारण की सर्वात कमी रोगराईला बळी पडणारी व्हरायटी आहे. राज्यामध्ये हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी स्वतः त्यांच्या शेतामधून मोठ्या प्रमाणात उत्पन्न घेतले. महत्त्वाची बातमी, सरकारला वठणीवर आणण्याची चाबी शेतकऱ्यांच्या हातात. जननायक पोहरे यांनी शेतकरी समाधान मेळाव्यामध्ये मंत्र दिल्याची माहिती मिळते. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात. अखेर पैसे वाटप सुरू झालेले असून आता नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा केलेली आहे. यामध्ये जर विचार केला तर पहिला जिल्हा हा नाशिक असून नाशिक जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता रक्कम जमा. तुमच्या जिल्ह्याची अपडेट पाहिजे असेल तर व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर तुमच्या जिल्ह्यात पीक विमा नुकसान भरपाई कधी मिळेल ती अपडेट पाहायला मिळेल. महत्त्वाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो, आता भीषण दुष्काळी परिस्थितीमुळे खरीप हंगाम दोन हजार तेवीस मध्ये शेती पिकांच्या नुकसानीपोटी शेतकऱ्यांच्या खात्यावरती शंभर नव्हे तर एकशे सत्तावन्न कोटी सात लाख सदुसष्ट हजार रुपयांच्या रकमेचे वाटप पाहायला मिळत आहे. एवढी रक्कम आता तरतूद केलेली होती, ती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. दोन वर्षापूर्वी सांगोला तालुक्यामध्ये भीषण दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली होती, यामुळे शेतकऱ्यांना मदतीची गरज होती. तर यादीमध्ये सांगोला तालुका आहे, तसेच जिल्ह्याचा विचार केला तर सोलापूर जिल्ह्यात ही रक्कम मिळणार आहे. तुमच्या जिल्ह्याचे अपडेट पुढे नक्कीच देऊ, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कृषी पंपांसाठी दिवसा आठ तास वीज पुरवठा करा. कृषी पंपांसाठी दिवसा आठ तास सलग वीज पुरवठा करावा अशी मागणी आहे. नवीन ट्रान्सफॉर्मरची कामे तातडीने पूर्ण करावी, जेणेकरून शेतकऱ्यांना चांगला फायदा होईल, कारण की काही पिकांना कमी पाणी मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांना वीज जास्त वेळ द्यावी अशी मागणी मिळते. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, पीएम धन धान्य कृषी योजनेअंतर्गत शंभर जिल्ह्यामध्ये उत्पादकतेत वाढ करून एक पॉईंट सात कोटी शेतकऱ्यांचा आता विकास होणार असल्याची माहिती मिळत आहे. दिलासा देणारी अपडेट.
ग्राहकाच्या खात्यातून फसवणुकीचे पैसे का गेल्यास जबाबदार? आता सध्या जर पाहायला गेलं तर सर्वोच्च न्यायालय आता बँकाच जबाबदार राहणार आहेत. जर पैसे गेले तर आता याची जबाबदारी बँकाकडे. शेतकऱ्यांसाठी आनंद वार्ता, शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येत आहेत. आता लवकरच दिलासा. बँक खाते चेक केले का? सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकऱ्यांसाठी खुशखबर, तसेच देशातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पीएम किसान एकोणीसावा हप्ता लवकरच हा जमा केला जाणार आहे. आता काही तासच उरले असं देखील म्हणावं लागेल. ही एक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. दोन हजार रुपये जमा होणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे पाहू. मोठी बातमी, ज्वारी पेरली मोती उगवला. यंदा ज्वारीचे भाव आणखीन वाढणार. ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. ज्वारीच्या दरामध्ये दिवसेंदिवस वाढ होत चाललेली आहे. मशागत आणि लागवडीचा खर्चही कमी झालेला असल्याचं चित्र दिसून येत आहे. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर आता ज्वारीच्या दरामध्ये वाढ होत असल्यामुळे ज्वारी उत्पादक शेतकऱ्यांना चांगला दिलासा. महत्त्वाची बातमी आहे, पाच लाख एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांसाठी पाच लाख एक्केचाळीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपयांचा निधी देखील प्रलंबित पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात आता लाखो शेतकऱ्यांना दिलासा मिळणार असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती रक्कम जमा केली जाणार आहे. पंच्याहत्तर हजार नऊशे शेहेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यावरती आता एकशे सोळा कोटी सव्वीस लाख एकोणतीस हजार त्रेपन्न रुपयांचे दुष्काळी अनुदान जमा झाले असल्याची माहिती मिळत आहे. त्यातली त्यात आता पाच लाख एक्केचाळीस हजार रुपयांचे अनुदान शिल्लक असून हे देखील तुमच्या खात्यावरती जमा केले जाणार आहे. त्यासाठी ई के वाय सी नक्की करा. तुमचा जिल्हा कोणता आहे कोमेंटदारी नक्की कोमेंटमध्ये नक्कीच कळवू शकता. तुमच्या जिल्ह्याची अपडेट पुढे नक्की देऊ. महत्त्वाची बातमी, कृषीच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅक आवश्यकच. शेतकऱ्यांची त्वरित नोंदणी करण्याचे कृषी विभागाचे आवाहन, ओळखपत्रही मिळणार. सध्या जर पाहायला गेलं तर आता कृषीच्या लाभासाठी ॲग्रीस्टॅक आवश्यकच असल्याची माहिती मिळते. शेतकऱ्यांनी त्वरित नोंदणी करण्याचे कृषी विभागाचे आवाहन पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला पीएम किसानचे दोन हजार रुपये जर तुम्हाला पाहिजे असतील तर हे काम तुम्हाला लवकरात लवकर करावे लागणार आहे. महत्त्वाची बातमी आहे, तूर खरेदीसाठी जिल्ह्यात बारा हमी भाव केंद्र बारा फेब्रुवारीपर्यंत करता येणार आहे नोंदणी. या केंद्रावर होणार खरेदी. सध्या जर पाहायला गेलं तर तूर उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला असून बारा हमी भाव केंद्र आता सुरू करण्यात आले असल्याची माहिती मिळते. शेतकऱ्यांसाठी आली आनंद वार्ता. अखेर बारा लाख सत्तेचाळीस हजार दोनशे तेहतीस रुपयांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती केले वाटप. सध्या जर पाहायला गेलं तर राज्यातील शेतकरी वर्ग हा मदतीच्या प्रतीक्षेत पाहायला मिळत आहे. मात्र बऱ्याच शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपत चाललेली आहे. तुम्हाला वाटत असेल आमच्या खात्यावरती रक्कम आलेली नाहीये म्हणजे पैसे अजून वाटप झालेले नाहीयेत. मात्र बऱ्याच ठिकाणी पैसे हे मिळालेले असून आता काही शेतकरी जे आहेत ते प्र-, प्रतीक्षेमध्ये देखील दिसून येत आहेत. मात्र आता लवकरच त्यांच्या देखील खात्यावरती पैसे जमा केले जातील. तब्बल आता चार कोटी बारा लाख सत्तेचाळीस हजार दोनशे तेवीस रुपये तुमच्या खात्यात येणार आहे. यामध्ये गोंदिया जिल्ह्याचा समावेश.
मोठी बातमी आहे शेतकरी मित्रांनो, कर्नाटकप्रमाणे तुरीला क्विंटल मागे चारशे पन्नास रुपये बोनस शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात देण्याची मागणी आहे. सध्या जर पाहायला गेलं तर कर्नाटक याप्रमाणे अशा प्रकारे बोनस देखील देण्यात येते. सहाशे एकोणपन्नास कोटी रुपये थकीत, लवकरात लवकर सहाशे एकोणपन्नास कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती द्यावे अशी मागणी आहे. अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांचे चुकारे थकलेले असून सोयाबीन खरेदीला मुदतवाढ मिळण्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा सध्या स्थितीला आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी, पुणे या बाजार समितीमध्ये कांद्याचे दर हे दोन हजार सातशे रुपयांपर्यंत पोहोचलेले आहेत. कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये असून आवक ही एकवीस हजार बावीस क्विंटलपर्यंत आलेली आहे. सरासरी दराचा विचार केला तर सरासरी दर दोन हजार शंभर रुपयांपर्यंत मिळतोय. तुमच्या भागामध्ये कापूस, कांदा, सोयाबीनचे काय बाजारभाव आहेत कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमच्या भागातील बातमी देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच द्या. महत्त्वाची बातमी, कापूस खरेदी केंद्राची गरज. सध्या जर पाहायला गेलं तर चालू हंगामात राज्यातील चाळीस लाख अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे बावन्न हेक्टरवर जमिनीवर कापूस लागवड पाहायला मिळत आहे. सध्या स्थितीला कापूस खरेदी केंद्राची आता गरज आहे व चांगला दर द्यावा अशी मागणी राज्यातील शेतकऱ्यांची आहे. कापसाला सध्या स्थितीला कमीच दर मिळतोय. महत्त्वाची बातमी शेतकरी मित्रांनो, आपण पीक विम्याची पाहिली, तसेच नुकसान भरपाई पीएम किसानचा हप्ता शेतकऱ्यांना कधी मिळणार, दोन हजार रुपये मिळण्यासाठी काय करायचे आहे, ई के वाय सी करायची आहे का नाही ते आपण सांगितलेलं आहे. ई के वाय सी केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून दोन हजार रुपये तुमच्या बँक खात्यात जमा होतील व तुमच्या भागातील तुमच्या जिल्ह्यातील काही बातमी असेल तर कमेंटमध्ये नक्कीच द्या. ती बातमी आपण या चॅनलवरती नक्कीच देण्याचा प्रयत्न करूयात. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.